एवढी घाबरली की मला वाटत का मी मरते की काय. जाय मोमो आणला बाबाने.
हम्म.
<laughs> Thank you so much पीठ मळून दिल्याबद्दल.
अरे माझ्यासाठी काय आणणार का? I love you infinity. मी मोठं व्हायचो म्हातारी होणार, तू जाणार देवा घरी. ते सांगणार आणि आर I P लिहिलं असणार, मग तिथं तुला आणि मग तिथं तुला फ्लावर लावणार.
Good morning. सकाळचे साडे अकरा वाजलेत आणि माझी तब्येत कालपासून बिघडली, माझ्या पोटात दुखायला लागलं कालपासून. तर मी आता चालली हॉस्पिटलला. सुधीर आलेत ऑफिसमधून, तर मी आता आवरलं माझं सगळं आणि प्रिशूला पण सर्दी झाली आहे. तर आता मी जाऊन येते हॉस्पिटलला आणि आरशूला मी घरातच ठेवून जाणार आहे, नाहीतर मग दवाखान्यात नको वाटते सगळी पूर्ण फॅमिली जायला. तर निघते आता, पाऊस पण आता थांबला आहे. एक वाजून आठ मिनटं झालेत आणि आम्ही आलो आणि आम्ही आलो कपडे बाहेरच टाकले होते सकाळी बाहेर आणि एवढा मुसळधार पाऊस आला, अरे बापरे. जर आम्ही पाच मिनिट जर लेट झालो असतो ना, आम्ही त्या पावसात अडकलो असतो आणि पूर्णपणे भिजलो असतो. आल्यानंतर सुधीरने सगळे कपडे काढून आणले आणि सुधीर निम्मे भिजले, एवढा मोठा पाऊस होता. आणि सुधीरने काल मासे आणले होते, तर रात्री काय मी बनवण्यास शिकले. सुधीरनेच मासा फ्राय बनवला होता खायला, कारण मी आराम करत होते, पोटात इतकं जोरात दुखत होतं त्यामुळं. तर आता मी बनवणार आहे मासा आणि चिकन थोडं शिल्लक राहिलं होतं, आणले होतं जे आणलेलं ते. तर मुलांच्यासाठी मी सूप बनवणार आहे आणि मासा फ्राय बनवणार आहे. तर हे आज आमचं जेवण असणार आहे. तर चला आता पहिल्यांदा जेवण बनवून घेते. ऐकलं काय? ऊन पाऊस पडायला लागलाय, ऊन पाऊस पडायलाय. फिश फ्राय केलेले आहे, फिश करी केलेली आहे, भात झालेला आहे. मुलांच्यासाठी इकडे सूप बनवलेलं चिकनचं, चपात्या तयार आहेत. कुठला खेळ चाललाय? कोणता खेळ खेळत आहे?
चहा.
चहा बनवत आहे? काय बनवत आहे प्रिशू? आरशू जेवत आहे. आरशूला सूप आणि चपाती दिली आहे. आता हे खाऊन झालं की त्याला मासा चारणार.
माझी
खाऊ बनवला मला.
टी
Thank you
T
thank you thank you thank you. काय आहे ते पप्पाला दे.
हम्म.
और C cat.
C
ते एकदम माझी शोन पापड्याला सगळे येते.
पैसे हॉल तुम्ही खाऊया.
ते काय आहे?
P
नाही, ते ई आहे, ते ई आहे.
R
आ <laughs> सगळं समजते माझ्या बाळाला.
C
सी कॅट.
हम्म.
आणि काय आहे?
अजून काय आहे? ठीक आहे. ॲपल खाना संपव, थोडंसंच राहिलंय. ॲपल खाना संपव, ॲपल संपव ना. हां,
मध्ये
काय देऊ? काय पाहिजे? पाणी पाहिजे?
नाही.
दूध पाहिजे?
नाही.
मग काय पाहिजे? ॲपल?
नाही.
दादू?
जुजू.
जुजू?
जुजू.
दुधू पाहिजे?
हा.
देते. सूप भात नको? प्रिशू झोपून उठली, मग तिला थोडं फ्रेश वगैरे केलं मी. अर्धा ॲपल खाल्लं, आता दूध पिते. आणि बाहेर एवढा मुसळधार पाऊस पडायला रे बाप रे. चार वाजल्यापासून एकदम मुसळधार पा- पाऊस पडायला लागलाय. मोमो आणला बाबाने. <laughs> अरे वा वा वा.
ये ये
कुठे कुठे खाऊ खायला? अच्छा.
ये
<laughs> प्रिशू बघ ना किती खुश, मला सांगायला लागली पप्पा मोमो घेऊन आलेत म्हणून.
मोमो नाही आणलं, हे आणलं.
अरे प्रिशू, ती मला एकदम एक्सायटेड होऊन घेऊन आले सांगायला. अंडी आहेत प्रिशू ती. अंडी आहेत. ती मला सांगत आली मम्मा पप्पा मोमो. अरे पोरगीची काय हे झाली की रे, काय म्हणतात, पोरगीचा पोपट झाला. नाही आणला पप्पानी मोमो.
पोपट नाही झालं.
अरे माझ्यासाठी काय आणला का?
वाव
ठीक आहे.
वाव.
मम्मीला काय पिशवी काय दाखवू? मी मला हे चॉकलेट माझं फेवरेट आहे.
कुठलं चॉकलेट?
हे
पप्पा काढू घे काढून.
फेवरेट आहे.
आवाज कमी कर टीव्हीचा Arshu.
रिमोटच नाही आहे माझ्याकडं. पैसे झालं मला दे ना.
Thank you, welcome आणखी. तर सुधीरने मला पीठ मळून दिलेलं आहे, कारण मला खूप कंटाळा आलेला कणिक मळायचा. आणि मग सुधीर आता ऑफिसवरून आले, त्याने आता मला हेल्प करत आहेत पीठ मळून द्यायला. किती चांगला नवरा आहे, किती चांगला नवरा आहे. <laughs> ए दादू म्हणायचं, दादू म्हणायचं, आरशू म्हणायचं नाही. इकडे बटन घालूया, ड्रेसचं बटन.
मम्मा ते चॉकलेट द्यायला सांग.
अर अर अर
मम्मा ते चॉकलेट द्यायला सांग.
चॉकलेट दे दादूला, दे ना. का ग?
त्याला खिजवायला लागले ते. ते द्यायला जाते आणि
असा नाही.
हम्म.
काय देत नाही, मग असं करत नाही. दे ना दादाला.
दे ना दादूला दे.
दे, दे.
नाही नाही.
काय झालं प्रिशू? काय आलं? हो मम्माच्या ghshat kata अडकला. कसा अडकला मम्माच्या ghshat kata?
ई
जोरात अडकला ना? असं केलं मम्माने? होय. आणि रडली मम्मा? मम्मा कशी रडली? मम्मा कशी, मम्मा कसं केलं काटा अडकलं? छी घाण आरशू, हे गिळ पाणी. Cutie cutie.
मी आहे किती.
होय तू पण माझी क्युटी आहे.
I love you too.
I love you,
I love you infinity.
I love you. भरलं पोट?
भरलं.
कसं झालेलं जेवण?
चांगलं झालेलं एकदम.
प्रिशू मम्माच्या घशात काय अडकलं?
काटा.
काटा. मी आरशूशी गप्पा मारत मारत मासा खात होते आणि माझ्या घशात ना अचानक काटाच गेला. मी तो घाबरलेच, एवढी घाबरली की मला वाटलं का मी मरते की काय. जा गेले मग वॉशरूममध्ये आणि जरा गळा साफ केल्यानंतर मग तो काटा बाहेर आला. माहिती आहे, एवढा मो एवढा मोठा होता असा, एवढा मोठा होता.
खरोखर टोचला तुला इथं घशात?
मग काय टोचत होता ना, जोरात टोचला म्हणून मी घाबरले. मला खूप भीती वाटली माहिती आहे आशू. तू आला नाहीस बघायला, तुला भीती नाही वाटली?
आलो की. वाटली
काय वाटलं माझ्या घशात काटा गेल्यावर सांग.
की तू मरणार
आणि
आणि आणि देवाघरी जाणार.
आणि मग भीती नाही वाटली तुला?
वाटली की मी बघायला आलो तुला काय झालं. मग मी तुला दररोज बघायला येणार तिथं.
कुठं?
मी मोठा झालो देवाघरी जाणार, मी तुला तिथं बघायला येणार देवाघरी दररोज.
अरे मी देवाघरी जावावं असं वाटते तुला?
अरे मी मोठा होऊन तू म्हणते सगळे सगळे देवाघरी जातात.
मी म्हातारी झाल्यावर जाणार ना.
मग होयच की. मग मी मोठा व्हायचो म्हातारी होणार मग तू जाणार देवाघरी. ते सांगाले. मग मी तुला तिथे दररोज बघायला येणार.
कसं एकदा देवाघरी कोण गेल्यानंतर कोणी भेटायला नाही जाऊ शकत.
मग मी तिथंच थांबणार
कसं काय?
पावसात. तू त्या तू अंडरग्राऊंड मध्ये असणार आणि मग मी तुझं चित्र बघणार आणि आर आय पी लिहिलं असणार. मग तिथं तुझं आणि मग तिथं तुला फ्लावर लावणार आर आय पी आणि तुझं चित्र दाखवलं असणार आणि मग मी तुला तिथे फ्लावर लावणार.
काय आणलं? पिशूला आमच्या सर्दी झाली आहे. प्रिशूला पण आज औषध आणलंय. Bye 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 bye.
मी पेक्षा असं घेऊन जाते.
ते मी पण हे बघितला. बघू थोडा वेळ, माझा अभ्यास पूर्ण झालाय.
अकरा वाजून बावीस मिनिटं झालेले आहेत आणि ऑफिसचं काम काही संपत नाहीये. अजून किती वेळ काम करणार ऑफिसचं?
हम्म.
हा
हम्म.
काय
थोडा वेळ हाय रे.
रात्रभर करणार? मग इकडे बघा पसारा मांडलाय सगळा, सगळीकडे पसाराच पसारा. प्रिशू झोपायचं नाही का? नाही झोपायचे? पसारा गोळा कर, खेळणी गोळा कर, सगळी गोळा कर. ए मोबाईल ठेव रे, चल झोपाला.
हम्म. मी गोष्ट सांगायला सांगतो.
हा चल सांगते मी तुला,
अ, अम,
चल गोष्ट सांगते, चल चल. तू आलास की मग प्रिशू पण येईल.
विशूला पहिला पाठव खरोखर.
मोबाईल ठेवतोस आता? ठेव मोबाईल,
ठेवतो.
ठेव चटकन ठेव.
अ,
आयुष अशो ऐकणार नाहीयेस मम्माचं?
मला आईश मला आईशी बोलायचं पहिला.
हा चल आईला पण फोन लावूया, चल झोपायच्या अगोदर.
पहिला तू आईला बोल, पहिला तू आईला फोन लाव.
अरे आई वाट बघत बसलीच असेल आपल्या फोनची. चल साडे अकरा वाजायला आले, आईला फोन करूया आणि मग आपण झोपूया. आणि हा व्लॉग पण आता इथेच एंड करूया आपण.
करूया ना. तू पहिला ब्लॉगला एंड कर.
चल व्लॉग एंड तू कर तुझ्या भाषेत
ब्लॉग एंड कर.
कर ना तू, तुला पण येते करायला. म्हण आजचा हा छोटासा व्लॉग.
ब्लॉग आज आजचा
नीट बोल, परत एकदा बोल, व्यवस्थित बस आणि बोल.
आपण आजचा छोटा ब्लॉग इथंच ब- आजचा आपण छोटा ब्लॉग इथंच एंड करूया.
हम्म.
Bye bye, good night.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye,
Tata, good night.
Tata.